बीड जिल्ह्यात मुसळधार पावसानं फळबागांना देखील मोठा फटका बसलाय. गेवराई तालुक्यातील सुशे वडगाव इथं राजाभाऊ आवटे या शेतकऱ्याची 3 एकरवरील ड्रॅगन फ्रूटची शेतीच उद्ध्वस्त झाली आहे. त्यामुळे सरकारनं तात्काळ नुकसान भरपाई देण्याची मागणी आता शेतकऱ्यांना केली आहे.
पारंपरिक शेतीला जोड म्हणून ड्रॅगन फ्रूटची लागवड जी आहे ते बीडच्या वडगाव सुशीमध्ये केली होती. मात्र पावसाचा फटका बसून जवळपास 7 ते 8 लाख रुपयाचं नुकसान झालेलं आहे. जवळपास 2 ते 3 एकरचा ड्रॅगन फ्रूटचा बाग आहे. भर उन्हाळ्यामध्ये विकत पाणी घालून हे बाग जोपासलेला आहे. मात्र अशा पद्धतीनं बाग जे आहे ते खराब झालेला आहे आणि याच्यावरती डाग पडलेले आहेत.
तर ह्याला टोटल खर्च आपला 11.5 लाख रुपये झालेला आहे. तर गेल्या वर्षी काय झालं, गेल्या वर्षी थोडे बऱ्यापैकी झाले पैसे, पण ह्या वर्षी काय झालं, सततच्या पावसामुळं ह्या असं नुकसान भरपाई झालेली आहे. तर शासनाने काय त्याची दखल घेतली नाही. आम्ही काय केलं, उन्हाळ्यात पाणी पुरत नव्हतं तर आम्ही बाहेरून टँकरने आणून पाणी घातलं. एक टँकर आम्हाला जवळपास 2,500 ते 3,000 रुपयाला पडायचं. तर असं करून आम्ही लेकराला कोणी जपत नाही, लेकराला जर बिस्किट मागितले तर कोणी रुपयाचं बिस्किट देत नाही, तरी आम्ही ह्या बागेला विकत घेऊन पाणी घातलेलं आहे. तरी शासनाने याची काहीच दखल घेतली नाही. आता सततच्या पावसामुळे नुकसान झाले, यात जवळपास नाही जरी म्हणलं तर 8-9 लाख रुपये झाले असते माझे.
नक्कीच सरकार काय मदत करते हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Saam TV साठी सुशी वडगाव, बीड.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi News वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.